नमस्कार मंडळी, तर मी कोकणी विकी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण आलो आहोत ते महादेवाचे केरवडे म्हणजे श्री सिद्ध महादेव प्रसन्न या ठिकाणी आज आपण भेटीसाठी आलो आहोत. तर हे मंदिर माणगाव आणि शिवापूर या दोन दोघांच्या मध्ये आहे. आणि सतराशे पासष्टमध्ये महादेव परब यांचा जन्म झाला आणि ते या गादीवर बसले. आणि श्रावण महिन्यातील पहिले चार सोमवार येथे यात्रा असते आणि या देवीची ओटी भरली जाते. आणि बाजूच्या डोंगरावर एक मोठा दगड आहे, त्याला सीता असे म्हणतात व तिथे अशी मूर्ती वगैरे स्थापन केलेली आहे. आणि या ठिकाणी महाराजांनी शेवटची समाधी घेतली होती. आणि या मंदिरात महाराष्ट्रातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. आणि शेवटचा सोमवार होता आणि आम्ही आज आम्ही आलो होतो आणि या ठिकाणी नाटक सुद्धा होतं, ते तुम्ही पाहू शकता.
आरशासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.